नमस्कार, मी सौ. वैभवी विनीत गावडे, मुंबई येथून शिवउद्योग संघटना आणि मराठी साहित्य व कला सेवा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यव्यापी काव्यलेखन तसेच काव्य सादरीकरण स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे रोजगार. कमावता एक आणि खायला चार, कमावता एक खायला चार, गेला तो जमाना आता. बेसुमार लोकसंख्येमुळे प्रत्येकाला काम हवे हाता. पोटापाण्यासाठी खटाटोप, काहीतरी रोजगार हवा. नोकरी अथवा कामधंदा शोधावा लागतो मार्ग नवा. शिकण्यासोबत तंत्रज्ञान, शिकण्यासोबत तंत्रज्ञान, कला कौशल्य लावा पणाला. शिकता शिकता कमवण्याची सवय करा आपल्या मनाला. कोणत्याही कामाची लाज नको, कोणत्याही कामाची लाज नको, कष्ट करून सोडवू तिढा. बेकारीवर करून मात, स्वस्थ न बसण्याचा घेऊ विडा. अनुभवासारखा गुरु, अनुभवासारखा गुरु नाही, तो साऱ्यांना शिकवत जातो. जीवन जगण्याच्या कलेने शहाणपण पदरी देतो, शहाणपण पदरी देतो. धन्यवाद.